सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मराठा क्रांती अ, मोर्चाचे अ, सर्व समन्वयक या ठिकाणी आज जमलेले आहेत. खरं तर एकवीस तारखेला मराठा क्रांती मोर्चाचे अ, आदरणीय मनोजजी जरांगे पाटील यांचा पुणे जिल्हा नियोजित दौरा या ठिकाणी अ, ठरलेला आहे आणि ते वीस तारखेला जुन शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी येणार आहेत. एकवीस तारखेला सकाळी सात वाजता ते शिवाई मातेचं दर्शन घेऊन छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी अभिवादन करून पश्चिम महाराष्ट्राचा म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा ते दौरा या ठिकाणाहून चालू करणार आहेत. तर जुन्नर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण एकवीस तारखेला आदरणीय क्रांतीसूर्य मराठा अ, समाजाचे जे मनोजजी जरांगे पाटील आहेत दादा यांच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. ते नारायणगाव या ठिकाणी सर्व मराठा बांधवांशी संवाद साधणार आहेत. या संवादासाठी आपण सर्वांनी आढावा बैठकीसाठी उपस्थित राहायचे. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीने आपल्याला या आग्रहाचं अ, आमंत्रण आणि कळकळीची विनंती आहे की भविष्य काळात आपल्याला आरक्षणाच्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते आदरणीय दादा या ठिकाणी सांगतील. आपल्या सर्व मराठी बांधवांना विनंती आहे की आपण पक्ष वगैरे बाजू बाजूला ठेवून या ठिकाणी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, लाख मराठा, हम तुम्हारे साथ है.